हर्ष किरण न्युज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तेवीस भिवंडी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाविकास आघाडीची पत्रकार परिषद संपन्न. दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तसेच महाविकास आघाडीतील अधिकृत उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयासाठी आसनगाव येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, आबा अधिकारी, कुलदीप धानके, मनोज विशे, काशीनाथ तिवरे, विद्या वेखंडे आदी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कपिल पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते हे फोटो सेशन करून टेंभा मिरवण्याचे काम करत असल्याचा घणाघाती टीका करण्यात आल्या. भावली योजना ही माजी आमदार पांडुरंग बरोरा असताना आणली असे पांडुरंग बरोरांनी खुलासा केला, तोही कपिल पाटील श्रेयवादासाठी जनतेला सांगत आहेत. अशा प्रकारे महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी कपिल पाटील यांच्यावर टीका करून पोलखोल केली. यावेळी पत्रकार परिषदेसाठी माजी आमदार पांडुरंग बरोरा, काँग्रेस पक्षाचे आबा अधिकारी, अंकुश भोईर, राष्ट्रवादी पक्षाच्या विद्याताई वेखंडे, मनोज विशे, संजय निमशे, शंकर खाडे, बाळा धानके, काशीनाथ तिवरे, मिलिंद देशमुख, रवींद्र लकडे, कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सम्राट शिवसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस वंदन आणि प्रथमतः लोकसभेच्या निवडणुकीसाठी या भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाल्यामामा म्हात्रे यांच्या निवडणुकी तयारीसाठी आणि प्रचारासाठी आमच्या महाविकास आघाडीने या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला आज इथं बोलवलेलं आहे. मी प्रथमतः आपले आभार मानतो की आपण एका फोन कॉलवर काल फोन कॉल केला आणि आज आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपले स्वागत करतो. आज महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्वांची नावं घेत नाही, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्यात काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असतील, आम्ही आपणास या पत्रकार परिषदेद्वारे ग्वाही देतो की या तालुक्यामध्ये नव्हे या लोकसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी घट्टपणे लढत आहे आणि ही महाविकास आघाडीची वज्रमूठ ही विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतो. आमचे सर्व कार्यकर्ते तन मन धनाने एक दिलाने काम करत आहेत, परंतु अनेक वेळा काही पत्रकारांच्या मनात शंका होत्या, जसे मनोज विशे साहेब बोलले की महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र दिसत नाहीत दिसत नाहीत म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलंय. आम्ही गेले महिने दोन महिने एकत्र बसतोय. आमची संयोजन समिती स्थापन झालेली आहे, त्यानुसार आमचं तालुक्यामध्ये कामही चालू आहे. असा कोणताही दुरावा आमच्या कुठल्याही पक्षांमध्ये नाही आहे. आज व्यासपीठावर आपल्याला सर्व मंडळी दिसते, ती सर्व एक दिलाने इथं आलेली आहे आणि तशीच वीस तारखेपर्यंत एक दिलाने आम्ही या लोकसभेच्या याच्यामध्ये काम करतोय. आपण आपण सर्वांनी या कार्यामध्ये आमची साथ द्यावी, आम्हाला सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या देशामध्ये वाढलेल्या महागाईला आणि तालुक्यामध्ये चालू असलेल्या दादागिरीला, दडपशाहीला, हुकुमशाहीला आळा बसावा म्हणून आपण सर्वांनी आमच्यासोबत साथ द्या आणि आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश बाल्यामामा म्हात्रे यांना विजयी करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
स्वर्गीय साहेब यांना मी प्रत्यक्षात भेटलो, जिल्हा अध्यक्षांना. त्यांना म्हटलं निर्णय आपला तर म्हणतो एक तारखेला आमचा निर्णय होणार आहे आणि आम्ही हातात हात घालून काम करा असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. स्वर्गीय साहेबांनी स्वतःनी स्वतः मला जसं महेश कुमार दानके यांच्या घरी जसं आमची चर्चा झाली, ते म्हणतात एक तारखेला माझी पत्रकार परिषद आहे आणि तिथे मी तुम्हाला आणि सर्व काँग्रेस सोबत कामाला लागणार आहे. स्वर्गीय साहेबांचं जे म्हणणं होतं ते मी आपल्यापर्यंत मांडलेलं आहे फक्त.
फक्त जिल्हा अध्यक्षांचा विषय वरून तर महाविकास आघाडीवरून ही सीट तर सुटलेली आहे आणि प्रत्येक पक्षाचा आदेश आहे की ज्या महाविकास आघाडीची ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून कोणाचा आदेश आला नाही आला तरी काँग्रेस म्हणून आणि भाजप हटाव म्हणून आबासारखी सर्व काँग्रेसची मंडळी आता या कामाला लागलेली.